साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वदे साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तनमामि. गुरुचरण प्रतापे पूर्ण पापे जळाली, त्रिभुवन समतीर्थे ज्ञान गंगेश मिळाली. शुभाशुभ पाहता भावना राम झाली, निशिदिनी गुरुराया होऊन मने झोपाली. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे श्री सद्गुरुराया तुझे पाय तोनी. श्रीराम समर्थ. पुंडलिक वरद विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभु राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कवले महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत महाराज की जय.
तुकाराम, की जय. की जय. की जय. की जय. की जय. की जय.
श्री गुरुदेव दत्त. राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना,
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना,
राघव रघुनंदना
रघुपती राघव रघुनंदना,
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना,
राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, हे राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना,
राघव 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 रघुनंदना
रघुपती राघव रघुनंदना,
राघव
रघुनंदना
रघुपती राघव रघुनंदना,
राघव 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 रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना रघुपती राघव रघुनंदना,
राघव राघव माधव राघव राघव राघव.
माधव राघव राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना,
रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव माधव राघव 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 माधव राघव राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव कोले बाबा राघव, राघव राघव कोले बाबा राघव, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, हे राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव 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 कोले बाबा राघव राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव धोंडोपंत राघव, राघव राघव धोंडोपंत राघव, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, हे राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना.
राघव राघव धोंडोपंत राघव, राघव राघव धोंडोपंत राघव, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना, राघव रघुनंदना, रघुपती राघव रघुनंदना. पंढरी विनंती माझे
पंढरीनाथा,
जोडून हात चरणी ठेवितो माथा, ठेवितो माथा, परसावी विनंती माझे पंढरीनाथा, परसावी विनंती माझे पंढरीनाथा.
सोन शोभा आलो तुझी ठाया, तुझी ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकड पंढरी राया.
असो शोभा आलो तुझी ठाया, आलो तुझिया ठाया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया, कृपा दृष्टी पाहे मजकडे पंढरी राया.
श्री क्षेत्र जामगाव मठ या ठिकाणी उपस्थित असलेल्या तुम्ही सर्व माता पिता, आमच्या कुलदैवता, जयास वाटे देव पाहावा तयाने सद्गुरु करावा, सद्गुरु विन देवादी देवा पाविजेत नाही. या न्यायानं या श्री सद्गुरु समर्थ बडेबाबांच्या व्यासपीठाच्या ठिकाणी आज 2-3 दिवस झालं जे नामसंकीर्तन साधन पै सोपे, ते सोपं साधन सकळास येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे. न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखे येतो घरा नारायण. आणि तो नारायण जोडण्याचं काम, तो नारायण नेमका आहे तरी कुठे आहे? तरी बहुत सुगम, परी जनाशी झाला दुर्गम. का जयाचे चुकले वर्म सत्समागमाकडे. आणि म्हणून जे वर्म चुकलेलं आहे त्या चुकलेल्या वर्माची दुरुस्ती करण्याकरता या रे या रे लहान थोर भलते याती नारी नर, अवघा करावा विचार. आणि तो विचार करण्यासाठी हे विचाराचं व्यासपीठ आहे. आणि त्याच्यामधून रात्रीपासून अनेक संत महंतांनी आपलं जीवन कसं सुखमय होईल, आपल्या जीवनामध्ये आपल्याला स्वास्थ्य कसं भेटल, आपल्या जीवनाची आध्यात्मिक उन्नती कशी होईल, आपण तरेला नव्हे ते नवल कुळे उद्धारील सर्वांची तो, आपण तरेल यात वाद नाही, पण हा जनसागर कसा तरून जाईल हे आपल्याला इंचगिरीनाथ संप्रदायाच्या माध्यमातून प्रतिवर्षी या ठिकाणी येऊन अनेक अनुभवी साधू संतांनी मार्गदर्शन केलं. तरी पुन्हा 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 जसं भांडण नवं असतं, नवीन असतं, पण जर भिंतीवर ते फळीवर आपण तसंच ठेवलं, कपाटामध्ये तसंच ठेवलं, नवीन असलं तरी ते कसं होतं, मलिन होतं. पण नंतर आपण त्याला उजाळा दिला, त्याला घासलं तर त्याला चकाकी येते. तसं तुमच्या आमच्या विचारांना चकाकी येण्यासाठी तुमच्या आमच्या विचारांना धार येण्यासाठी हे संतांचं व्यासपीठ आणि या ठिकाणी विविध तऱ्हेचे जे उपक्रम राबवले जातात, त्यामध्ये समर्थ सद्गुरू तुकाराम कवले बाबांनी जो पाया घातला या ठिकाणी, या ठिकाणी गुरुलिंग जंगम महाराज जे आपल्या इंचगिरी संप्रदायाचे मूळ पुरुष आहेत. ओम नमो आदी कावडी घेतली खांदी, मिळाली संत मांदी, त्यांचे रजरेणू वंदी, गुरु गुरुलिंग जंगम त्याने दाखविला आगम, जवळ असता जगत जीवन का धुंडाळीसी वन, एकाग्र करून या मन मुद्रा लाव आत्मभाषी. आणि म्हणून ठाईच बसून करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. तो कसा आळवायचा नाही का? आम्ही जीवन जगत असताना अनेक देव नाही का, 33 कोटी देव. रोज आम्ही एका देवाचं नाव घेतलं तर संपूर्ण आयुष्य निघून जाईल, पण देव काही संपणार नाही. हा? तो देव आहे तरी कुठे, तो दिसतो तरी कसा? जो नाम स्वरूप आहे, नाम तेची रूप, रूप तेची नाम, नाम रूप भिन्न नाही नाही. काळा पिवळा निळा ढवळा देव डोळ्यात सावळा, डोळा गवसुनी धरावा देव डोळ्यात पहावा. तुका म्हणे जग बुडे देव डोळ्यात सापडे. आणि ज्यावेळेस आपल्या डोळ्यात आपल्याला देव सापडल त्यावेळेस है अगर भजन से प्रीत कर प्यारा, बैठ पद्मासन जमा करके देख भुरकुटी में चमकता है अजब तारा. काला पीला सफेद नीला गुरु ने बतलाया मजवल्ली किया. ते जे गुरु उपदेशाचं जे ज्ञान आहे ते ज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणजे कीर्तन आहे. कवले बाबा म्हणायचे, इडा पिंगला सुषुम्न वैखरी, गुरु किल्ली त्याच्या दारी. आपण म्हणून जातो, गाऊन जातो, इडा कुठं आहे, पिंगला कुठं आहे? इडा म्हणजे काय, पिंगला म्हणजे काय, सुषुम्ना म्हणजे काय? हा? बाबांनी आपल्याला सोपं करून एकदम सांगितलं. शास्त्रकार ज्यावेळेस सांगायचे श्रवण, श्रवणाचं मनन, मननाचा निधिध्यास, निधिध्यासाचा साक्षात्कार, पण आपले कवले बाबा सांगायचे पंढरीला जातय, तिथं का करतय, पंढरीला स्नान करतय, महान संतांचे कीर्तन ऐकतय, कानी ऐकतय, मनी उतरतय, ध्यानी ठेवतय, तसं वागतय, तर प्रत्यक्ष परिब्रह्म होतय. म्हणजे जे कानानं ऐकलं त्या पद्धतीनं आपण वागलो, नाहीतर सोनारे फुंकली नळी आणि इकडून तिकडे गेले वारे.
गेले.
आता आमची गत कशी झाली, मी जास्त वेळ घेणार नाही, नाही का? अनुभव आले अंगात ते या जगात येत असे. पण जसं मला सांगा, एखादी आई असते, ती आई बाळंत झालेली असते, तिचं बारकं लहान बाळ असतं आणि ती आई कुठेतरी बाजूला निघून गेलेली असते. घरामध्ये 70-80 वर्षाची आजीबाई असते, आमच्या आत्याबाईंसारखी. हो, आजीबाई जवळ अनुभव आहे. ते बाळ रडत असतं, टाहो फोडत असतो, त्याला समजवलं तरी ते समजत नसतं. आणि म्हणून त्या आजीबाईनं एकाची कुमारिका आहे, कुमारिका मुलगी आहे, त्या मुलीला सांगितलं, ते बाळ आहे ते समजव, ते बाळ आहे ते समजव. आता ते बाळ आहे, त्याला भूक लागलेली आहे, त्याला दुग्धपान करायचं आहे, त्याला अमृताची गरज आहे. आजीनं सांगितलं. त्या लहान कुमारिकेनं ते बाळ मांडीवरती घेतलं, मांडीवरती घेतलं आणि आपल्या स्तनाला त्या बाळाला लावलं. लक्षात घ्या, ती एक बाई आहे पण आई नाही. बाळ काय करायला लागलं? अमृत पिण्यासाठी धडपड करायला लागलं. धडपड करत होतं पण त्याला अमृत भेटत नव्हतं. त्याची स्थिती गोंधळल्यासारखी झाली, गोंधळल्यासारखी झाली. काय करू, मी स्तनपान करतोय पण अमृत मला निघत नाही. माझी जी काही उपजीविका आहे, माझी जी प्यास आहे, माझी जी तहान आहे ते भागत नाही. तद्वत त्या न्यायानं आज प्रत्येक महाराष्ट्राच्याच ठिकाणी नाही, प्रत्येक भारतभर जो साधकाला नाम अमरस पाहिजे, जो नामरस पाहिजे, जे नामाचा अमृत पाहिजे, जो टाहू फोडून तो मागत असतो आध्यात्मिक जीवनामध्ये, पण त्याला भेटत नाही. पौले बाबा म्हणायचे, भुराट गायला माया भारी, चाटून चाटून वासरू मारी. तिला माया भरपूर आहे हो, पण तिला दूध नाही. साधकाला तळमळ असते, साधकाला तळमळ असते, मला साक्षात्कार व्हावा, मला ते सुख प्राप्त व्हावं, पण ते सुख कुठं सापडत नाही. ते सुख सापडण्याचं ठिकाण म्हणजे हे व्यासपीठ आहे, लक्षात घ्या. गुरु हा सत्यालागी आहे, गुरु हा साधकाची माय, गुरु हा कामधेनू गाय भक्ता घरी दुभतसे. गुरु हा कामधेनू आहे, ती गाय आहे, त्याला दुबा, दुबवण्याचं सामर्थ्य तुमच्याजवळ आहे. अहो गाय आहे, वासरू जर सोडलं तर वासरू ढुसण्यात येत नाही, तोपर्यंत गाय पाणवत नाही. तसं सद्गुरूने आपल्याला जे दिलंय ना, तेच करा. महाराजांनी सांगितलं, सदा नाम घोष करो हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. हो, सुख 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 काय करता, ते सुख काय सांगू, वाचे बोलता न ये, वाचन सांगता न येणार असं सुख या परमार्थामध्ये आहे. गुरु हा सुखाचा सागर, गुरु हा प्रेमाचे आगर, गुरु हा धैर्याचा डोंगर, कदा काळी डळमळेना. गुरु हा भक्तीचे मंडन, गुरु हा काळासी दंडन, गुरु हा करीत असे खंडन नाना परी पापाचे. नाही का? तृणाग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी.
हरी.
मग तो हरी कुठं जपायचा ते आपल्याला बाबांनी सांगितलं. स्वाशे स्वाशे निमिषे निमिषे करा पंढरीची वारी, देह तो पंढरी आणि आत्मा तोच विठ्ठल आहे. म्हणून काय करा, ध्यान करा, ध्यान करा, ध्यान करा. ध्यानाचं मूळच आहे ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुर्पदा, मोक्ष मूलम गुरुर्वाक्य म्हणतात नाही का? मंत्र मूलम गुरुवाक्य, मोक्ष मूलम गुरुकृपा. हरी कृपा तब जानिए दे मानव अवतार, गुरु कृपा तब जानिए जब उतारे भव पार. आपल्याला भवपार करणारे सद्गुरू आहेत. तुमच्या आमच्या सर्वांवरती सद्गुरूंचा अनेक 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 आशीर्वाद पहिलाच आहे, अजूनही होणार, पुढेही होत राहणार. पण आपण त्याला पात्र झालं पाहिजे आणि पात्र होण्याकरता नित्यनेम साधला पाहिजे, नित्यनेम साधला पाहिजे. म्हणून कवले बाबांनी आपल्याला सांगितलं, बाबा काय करू नका, नाम घ्या आणि नेम करा. नाम घ्या आणि ते सर्व काय आहे ते नामामध्ये आहे. म्हणून झालेली सेवा श्री सद्गुरु चरणी आपण अर्पण करू आणि सेवेला विराम देऊ. राजाधिराज सद्गुरुनाथ
माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम गवळे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ कोंडीराम बडे महाराज की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ दत्तात्रय बडे महाराज की जय. श्री गुरुदेव.